सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शिराळ्यात पावसात रस्ता गेला वाहून, रुग्णाला स्ट्रेचरवर ठेवून नातेवाईकांनी नेले रुग्णालयात. कुसाईवाडीपैकी हुंबरवाडी या शिराळा येथील इंदुबाई परसू खोत वय 82 यांना मेंदू विकाराचा झटका आल्याने त्या बेशुद्ध पडल्या. निराधार असणाऱ्या इंदुबाई यांचा जीव वाचवण्यासाठी सर्वांची धावपळ उडाली. मात्र त्यांना पटकन उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी सततच्या पावसामुळे रस्ता तुटल्याने त्या ठिकाणी खाजगी वाहनात वा रुग्णवाहिका पटकन पोहोचू शकत नसल्याने अर्धा किलोमीटर स्ट्रेचरद्वारे पायपीट करून वेळेत रुग्णवाहिकेत घालून उपचार सुरू केल्याने त्यांचा जीव वाचला. मात्र रस्त्याअभावी इंदुबाई यांना जिवंतपणी चौघांच्या खांद्यावर बसवून उपचाराला न्यावं लागलं, हे दुर्दैव आहे. शिराळा पश्चिम भागात गेले आठवडाभर पावसाने सुरुवात केली आहे. शिराळा कोकरूड या मुख्य रस्त्यावर बिळाशी हे गाव आहे. या गावापासून 4 किलोमीटर अंतरावर दुरंदेवाडी हे गाव आहे. या वाडीपासून अर्धा किलोमीटर अंतरावर हुंबरवाडी आहे. 12 मेला झालेल्या पावसामुळे दुरंदेवाडी ते हुंबरवाडी दरम्यान असणाऱ्या ओढ्यावरील रस्ता वाहून गेल्याने तिथे वाहने जात नाहीत. गेल्या वर्षी पतीचे निधन झाले. पोटी मूलबाळ नसल्याने इंदुबाई खोत या एकट्या राहतात. सकाळी दरवाजा का उघडला नाही म्हणून शेजारी असणाऱ्या लोकांनी तिथे जाऊन पाहिलं असता त्यांना मेंदू विकाराचा झटका आल्याने त्या बेशुद्ध पडल्या होत्या. त्यामुळे सर्वांची धावपळ उडाली. या घटनेची माहिती बाबासाहेब परीट यांनी महाराष्ट्र आपत्तीकालीन वैद्यकीय सेवेच्या 108 क्रमांकावर फोनद्वारे कळवलं. त्या ठिकाणी रस्ता नसल्याने रुग्णवाहिका जात नाही, त्यासाठी अर्धा किलोमीटर पायी यावं लागतं, याची पूर्वकल्पना दिली. नियंत्रण कक्षाने घटना समजून घेतली व 108 रुग्णवाहिकेच्या वाहकाला स्कूप स्ट्रेचर सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचण्याची सूचना दिली. नियंत्रण कक्षाच्या सूचनेनुसार वाहक मारुती सावंत व डॉक्टर अनिल खोंटाळे घटनास्थळी पोहोचले. स्थानिक नागरिक आणि माजी सरपंच विनोद पन्हाळकर, बाबासाहेब परीट, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव खोत, आनंदा शिंदे, शैलेश खोत, शिवाजी पवार नागरिकांच्या मदतीने वयोवृद्ध महिलेला स्ट्रेचरचा वापर करत 108 रुग्णवाहिकेपर्यंत आणले. डॉक्टरांनी महिलेची तपासणी करून ऑक्सिजन देत इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. 82 वर्षीय वय असलेल्या रुग्णाला अत्यंत कठीण परिस्थितीत महाराष्ट्र आपत्तीकालीन वैद्यकीय सेवेने तात्काळ सेवा दिल्याने परिसरात 108 रुग्णवाहिकेची तत्पर सेवेचं कौतुक होत आहे.